हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरे आहेत ना? झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? मला तर ढिकूर आला, माझं तर काही जेवण नाही बरं का झालं, पण कामावर तुम्हाला सांगते लवकर जेवण करायला सुटतो ना आम्ही, साडेबाराला जेवण करायला सुटतो तर भूक लागत असते भाऊ बहिणींनो. सकाळचा एक तर चहा पित नाही मी, नाश्ता करत नाही, काही पण नाही. डायरेक्ट तुम्हाला सांगते स्वयंपाक करायचा, घरचं काम आवरायचं, डबा भरायचं आणि कामावर निघायचं, असं असतं माझं. त्यामुळं तुम्हाला सांगते मग कामावर लवकरच जेवण करायला सुटत्यात, मग भूक लागते मला घरी आल्यावर. पण काय करायचं, त्यासाठी शुक्रवारची भेळ होती, ती खाल्ली भेळ जरा. तर आता तुम्हाला सांगते आता काल मग कोण ताई आहेत, त्या ताईंचं असं म्हणणं होतं की बरं तुला नवरा नांदावतोय, लेकरं नाही ती, बाळं नाही ती, कामात पण आळशीपणा, असं म्हणणं होतं त्यांचं. त्यांना मी दिलं बरं का, बोलली होती, पण जास्त काय नाही बोलू वाटलं, कारण कसं आहे माहिती आहे का, ज्याला ते योग्य वाटतं ते बोलत राहतं भाऊ बहिणीनं. पण एखाद्याचं मन कसं दुखवायचं आणि कसं खच्चीकरण करायचं हे काही लोकांना खरंच माहिती असतं, अगदी परफेक्ट माहिती असतं की ह्या माणूस आहे का नाही कुठं बोलल्यानंतर न खचू शकतो, किंवा आपण ह्याच्या ह्याला आपण मागं खेचायचं आहे, किंवा ह्याला आपण वाईट बोलायचं आणि ह्याला काय बोलल्यानंतर ना ह्याला वाईट वाटेल आणि कधी ह्याचं मनाला लागल कुठल्या गोष्टीनं, कसं ह्याचं मनाचं खच्चीकरण होईल, हे काही लोकांना चांगलंच माहिती असतं. ती पण तुम्हाला सांगते असते ती त्रास देणारे, पण काही लोक तुम्हाला सांगते त्रास देण्याच्या पण दृष्टिकोनात आलेले असते. तर असू द्या त्याला, मी तर पहिल्यापासून सांगतच आलेले भाऊ बहिणींना, काही लोकांना आहे ना एखाद्या माणसाला ना त्रास द्यायला फार आवडतो, मनापासून आवडतो. तर आता नवरा मला कसं काय नांदावतो, मला लेकरं बाळ नाही ते म्हणलं, कारण की कसं आहे माहिती आहे का, स्त्रियांना तुम्हाला सांगते अशा माझ्यासारख्या कितीतरी महिला आहेत की त्यांना लेकरं नाही ते. याचा अर्थ असा होत नाही की प्रत म्हणजे सगळी चुकी किंवा प्रत्येक दोष काही असल तो सगळा पूर्णपणे लेडीजचाच असू शकतो, पुरुषांत सुद्धा काही पण प्रॉब्लेम असू शकतात. त्यामुळं आपण एका लेडीजला असं वाईट बोलू शकत नाही किंवा तिला वाईट चितू शकत नाही.
किंवा एखाद्याला काय गोष्टी माहितीच नसतात ना पूर्णपणे आहे का नाही. एखाद्या जर लेडीजला मुलं नसतात तर पूर्णपणे तीच चुकीची नसू शकते किंवा त्याच्यातच पूर्णपणे प्रॉब्लेम नसू शकतो. कारण की मुलं पैदा एकट्या बाईनं होत नाही ती, ही सगळ्यांनाच माहिती आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते, तसं तुम्हाला तर माहितीच असेल, पण ज्यांनी मला कमेंट केली ना त्यांना मी सांगते बरं का. खास ती ताई एका दादा मला नाही सांगता येणार, पण त्यांना मी माझ्या आपल्या सभ्य भाषेत उत्तर देते. मी काय वाईट वक्त बोलणार नाही त्यांना. पण कसं आहे माहिती आहे का, एखाद्या लेडीजला जर मुलं नसेल तर त्याचं दुःख आहे ना तीच समजू शकते की त्याच्यावरती काय वेदना असते तिच्या आणि काय त्रास असतो किंवा ती कुठल्या ह्याच्यातून जात असते त्रासातून. पण जी त्रास देणार आहेत का नाही ते नाही समजू शकत. आता राहिला विषय तुम्हाला सांगते, नवरा मला कसं काय नांदावतो, नवऱ्याला कुठं मला डोक्यावर घेऊन नाचायची. तो का मी इथं बसली तो का नवरा तिथं जेवत बसलाय, दिसला का तुम्हाला? नवऱ्याचं कोणी घेता आमच्या, हाही बरं आहे. अहो अशा कितीतरी महिला आहेत तुम्हाला सांगते, ज्या तुम्हाला सांगते ज्यांना लेकरं बाळं नाही ती त्यांना त्यांचं नवरा सपोर्ट करतात, पूर्णपणे आधार देतात की जाऊ द्या नको टेन्शन घेऊ, आज नाही उद्या होईल. तसं माझं तसं तर काहीच नाही बरं का. आणि ह्याच गोष्टीला अजून काही लोक असतात की ती बडावा देत असतात की असंच माझ्यासारख्या महिलांना की बाबा मग कुठंच आधार राहणार नाही, की मग काय म्हणायचं की तुला मुलं नाही ती, तुझं हे असं तुझं ते तसं, तरी पण तुला नवरा कसं काय सांभाळतोय, तुला कसं काय. नवरा कुठलाच नवरा आहे का नाही बायकोवरती काही करत नसतो, उपकार करत नसतो किंवा काहीच नसतो. कारण की कसं असतं, ज्या टायमाला लग्न होतं ना कुणाचंच कुणी भविष्य बघितलेलं नसतं किंवा जीवनात पुढं काय होईल काय नाही होईल हे पण कधीच कुणी बघितलेलं नसतं. फक्त रग लग्न जुळतंय का, राशी जुळत्यात का हे बघितलं जातं. ह्याला लेकरं होत्याल का, ह्याला लेकरं होणार नाही ती, ही आई होऊ शकते का नाही होऊ शकत, किंवा ही बाप होऊ शकतोय का नाही होऊ शकत, हे कधीच कुठल्याच ह्यानं बघितलेलं नसतं माहिती आहे का. त्यामुळं आहे ना पूर्णपणे आहे ना जी कलंक असं लावतात का नाही लेडीजला, कारण की मला ह्याच्यावरती बोलायचं का, कारण की मला मुलं नाही ती तर ती जी मुलं नसण्याचं जी दुःख काय असतं हे मी समजू शकते. अशा माझ्यासारख्या बऱ्याच महिला आहेत त्या, त्यांना नाहीत. आणि असं नाही की प्रत्येक माणूस असा प्रयत्न करत नाही, प्रत्येक माणूस प्रयत्न करून बसलेला असतो. ज्याच्याकडे मुलबक भरपूर पैसा आहे ना भरपूर, म्हणजे ज्याचं काय बिझनेस असत्याल, पैसेवाले असत्याल, त्या ठिकाणी पण असं असतो मुलांचा ह्याचा प्रॉब्लेम. तर ते तुम्हाला सांगते, ज्याच्याकडे पैसा पाणी आहे ना तिला मोठं मोठं उपचार, चांगले चांगले दवाखाने करून होतं त्यांना बाळ, नाही असं नाही, पण ती पाण्यासारखा पैसा घालवतात. तर आपल्यासारखे आमच्यासारखे असे गरीब लोक आहेत ना, कष्ट करून खाणारे, लोकांच्या दोनशे रुपये हजेरीनं कामाला जायचं, दवाखान्यात जर गेलं, दवाखान्याची जर ट्रीटमेंट घ्यायला गेले तर डॉक्टरांची फी एवढी नसती, एवढी गोळ्या आणि औषधाची फी असते. डॉक्टर सोनोग्राफी करतात, त्यांची जी फी फी असेल ती फी देतात, घेतात. पण तुम्हाला सांगते, जे मेडिकल असतं, मेडिकलमधले जे गोळ्या औषध असतात ती तीन तीन आणि चार चार हजार रुपयाच्या एकाच टायमाच्या एकाच महिन्याच्या गोळ्या असतात. तर आम्ही आपलं दोनशे रुपये हजेरीनं काम करणार, त्यातून मी तुम्हाला सांगते पूर्ण जी काय भाडं असेल ही माझ्यावरतीच आहे. हे तर मी वारंवार व्हिडिओमध्ये पण सांगत असते, हे तुम्हाला पण माहिती आहे चांगलं, कारण की व्हिडिओच्या माध्यमामधून सुद्धा जी माझी खरं मनापासून व्हिडिओ बघणार आहे, ती जी मनापासून समजून घेणार आहेत का नाही, त्यांना नक्कीच समजतं की काय आहे कुणा म्हणजे काय आहे बाबा ह्या लेडीजला टेन्शन काय नाही, समजू शकतं. पण काही लोक असतात अशी मज्जाक घेणारे, थट्टा उडवणारे असतात, काही लोक ठराविक असतात, सगळे नाहीत बरं का मी म्हणत, पण ठराविक असतात काही लोक. त्यांना आहे ना तुम्हाला सांगते दुसऱ्याला नावं ठेवायला पूर्णपणे आवडतं, एक वेगळाच आनंद भेटतो ना असं दुसऱ्याला नावं ठेवून. काही लोक असतात बघा, आपण एखाद्याला आहे ना समोरच्याला नावं ठेवायचं आणि ते आनंद घ्यायचा, हसायचं त्याच्यावरती, ठिल्ली उडवायची, मस्करी उडवायची त्याची. पण माणसं जरी बघत नसेल ना, असतो बघणारा कोण ना कोणतरी. तर मला हेच सांगायचं आहे. आता तुम्हाला सांगते, मला मुलं नाही. सोशल मीडियावरती मी एक साधारणपणे तुम्हाला सांगते एक दोन वर्ष झाले मी आहे, माहिती आहे सगळ्यांना, बऱ्याच माझ्या भावा बहिणींना माहिती आहे सगळ्यांना. पण आता हे जे म्हणणं आहे ना की तुला मुलं बाळं नाही ती, तर तुला नवरा कसा नांदावतो, नवऱ्याच्या जीवावर बसून मी खातच नाही पहिली गोष्ट. माझंच काही कष्टाचे पैसे असेल तर कसं आहे माहिती आहे का, परपंच हा दोघांचा असतो. मी म्हणत नाही की परपंच एकट्याचाच असतो, नवऱ्याचा असतो किंवा बायकोचा असतो, तसं काय नाही, दोघाचा परपंच असतो. दोघांनी तर केला तर अजून सोन्यावानी पिवळा होतो तो परपंच, घर संसार. हे तर कसं आहे माहिती आहे का, ज्या त्याच्या घरचं ज्या त्याला माहिती असतं, त्यामुळं जास्त उलगडं कसं आहे, जास्त जर उकारल्या गेलं ना तर ती जास्तच उकरत निघतं आणि भरपूर काय अशा गोष्टी निघत असतात. त्यामुळं कसं आहे, आपलं तोंड जेवढं बंद ठेवता येईल, कारण की कसं आहे, राग वैताग असतो प्रत्येक माणसाच्या डोक्यामध्ये, राग वैताग असतं, बोलतं माणूस, त्याचा बी काही विषय नाही.
पण ज्या त्या टायमाला थोडंसं शांत डोकं ठेवून शांत राहिलं एवढं कधी पण चांगलं असं मला वाटतं. तर चला हो का, मी अजून पण सांगते, मला काय मुलं वगैरे नाही ती बरं का, ज्यांना माहीत नाही. आणि आता ह्याच्यातून बी जर ज्यांना माझं मन दुखवायचं आहे, ज्यांना मला वाईट बोलायचं आहे, ज्यांना मला फक्त चुकीचं ठरवायचं आहे, मी अजून पण सांगते, दोन नवरा बायको असतात, जर मुलं नसल तर फक्त लेडीजचीच लेडीजच्या मध्येच दोष असू शकतो असं नसतं, बरोबर आहे ना? तर फक्त हित आहे ना, प्रत्येक ह्या गोष्टींमधून काय होतं माहिती आहे का, जर मुलं अशी मुलं वगैरे जर नसतील ना तर तिथं फक्त आणि फक्त आहे ना लेडीजलाच चुकीचं ठरवलं जातं किंवा लेडीजलाच प्रत्येक गोष्टी बोलल्या जातात की हिला काय लेकरं होतात का, हिला काय मुलं होतात का, हे अशीच आणि हे तशीच आणि ही वांजोटीच आणि हे ह्याव झालं आणि त्याव झालं. फक्त जीभ उचलायची आणि टाळायला लावायची, अशा काय गोष्टी असतात. तर चला मग भाऊ बहिणी, तुमचं जेवण झालं का? तर माझं तर जेवण नाही झालं किंवा माझ्या तर जेवण करायची ही पण नाही, इच्छा पण नाही. तर मस्तपैकी थोड्या वेळ कामावून आल्यावर काय होतं, तर दवाखान्यात काल गेली होती, औषध गोळ्या खाल्ल्या. फरक तर आता माझं काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते माझ्या बऱ्याच माझ्या बहिणींना माहिती आहे बरं का. पण असं त्याच्याला प्रत्येक गोष्टीला प्रत्येक संकटाला हा सामोरं जावंच लागतं. जे काय असेल ते आपलं जे जीवनामधलं जे सुखदुःख असेल ह्याला सामोरं जावंच लागतं भाऊ बहिणींना. तर तसंच असू द्या, घ्या सगळ्यांना आपली काळजी. Bye bye.